सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? आमची व्हिएतनामची ट्रिप चालू आहे. आज आहे दिवस तिसरा. आम्ही आता आहोत हलॉंग बेला. म्हणजे मी या सौंदर्याबद्दल जेवढं सांगेन तेवढं कदाचित कमी असेल. मला ते शब्दामध्ये मांडताच येणार नाही, कारण की हे सगळं सौंदर्य जे आहे ना ते डोळ्यामध्ये आपण असं साठवून घेण्याजोगं आहे. इथे छोटे छोटे डोंगर आहेत ना, ते समुद्राच्या मधोमध तयार झालेले आहेत, खूप काळापासून आहेत. आणि त्याला एक वेगवेगळा शेप आहे, वेगवेगळा आकार आहे, त्रिकोणी, राऊंड, सर्कल, स्क्वेअर असे वेगवेगळे आकार आहेत. आणि अप्रतिम, म्हणजे दिवसा तर इतकं छान दिसते, रात्री पण इतके सुंदर दिसत होते हे खरंच. आता आम्ही निघतोय कायकिंग करण्यासाठी. हे बघा, आता चला वरच्या डेकवरती भेटायचं आहे. आणि आता वाजलेले आहेत 6:45. आमची 7ची वेळ आहे सगळ्यांना भेटण्याची, तर 6:45 झालेले आहे. चला आता जाऊया आपण सगळ्यांना भेटायला.
शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? काय चेहरे बघा खुलले खुलले रे माझे.
Good morning. उयू उयू आवडून टाकेल आपल्याला तर धक्का मारून.
चलो बाय बाय, मजा आ रहा है, मजा आ रहा है.
Let's go. Good morning. गरम है पानी एक्चुअली, थंडगार नहीं है. हाँ नहीं, इतना भी गरम नहीं है नहाने जैसा, पण आहे ओके ओके, एकदम असं गार नाही आहे.
बाय, जय श्रीराम.
नाही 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 नाही, त्याला काही फरक नाही पडणार आहे, आपल्याला फरक पडणार आहे. त्याची बोट मोठी आहे, आपली लहान आहे. ठीक आहे,
चला निघायचं का घरी जायचं की नाही, का इथेच थांबायचंय? तुम्ही का सोडली? तुम्ही करणार होते ना हे? हा, तुम्ही कायकिंग का नाही केलं? नाही पाण्यात उलटी होत, जॅकेट दिलंय ना आपल्याला घालायला. अरे गरम आहे, नाही गरम आहे पाणी. हे बघ, हे बघ, गरम आहे पाणी.
नाही नाही लागेगा, नाही नाही लागेल, त्यांचं उंच आहे ना. ओ हा आपण ओ हा गेला. आणि आम्ही आमची कायकिंग करून पोहोचलेलो आहोत. चला चला पोचा उतरा.
चलो चलो आओ, चला चला, मजा आली. किती सुंदर आहे ना, अप्रतिम.
मस्त.
चला,
आलं का? इझी आहे करायला.
आ इझी आहे, हो एकदम इझी आहे.
करायला इझी.
मजा येत होती उलट. आणि ते ऍक्च्युली पाण्याच्या प्रवाहामुळे ती आपोआपच चालत होती अर्ध्या वेळेत. नाही नाही, काहीच नाही. रूमवर आलो आणि मस्त छान फ्रेश झालो, आंघोळ वगैरे केली आणि आता आम्ही डायरेक्ट ब्रंचला बसलेलो आहोत. हे बघा, ऑस्टर होता, चीज ऑस्टर होते, परत क्रॅब होते आणि क्रॅब स्टफ होते. इतके छान लागतायत ना, होते नाही आहेत, अजून मी खातीये. हे बघा, ह्याच्या आतमध्ये असं छान स्टफ केलाय.
त्याच्यात ते सॉस होतं ना, ते मी टेस्ट केलं ब्रेड बरोबर, खूप छान होतं.
एक नंबर टेस्ट आहे. आणि इथे आल्यामुळे आम्ही असं ग्रीन ग्रीन सॅलड खायला पण शिकलेलो आहोत. जास्त तेलकट वगैरे नाही खात आहोत.
रंजिता, आपल्याला कच्ची मेथीची भाजी खाऊन कसं वाटतं तुम्हाला?
हा बोला ना. मला कच्ची मेथीची भाजी खाऊन खूप छान वाटतंय. आणि समोर बघा, बाहेर समुद्र आहे.
आपले सी फूड तुम्हाला वर्ज्य केल्यासारखं वाटत नाही का?
काय म्हणताय तुम्ही?
तुम्ही सी फूड वर्ज्य केल्यासारखं वाटत नाही का तुम्हाला?
मला अजिबात वर्ज्य केल्यासारखं वाटत नाही. मी सी फूड पण खात आहे आणि खूप छान मासे ताजे आहेत. Thank you, bye bye. आमचा क्रूजचा दिवस इथे संपलेला आहे आणि आम्ही निघालो आता. कुठे आपण जाणार? एअरपोर्टसाठी, देनांगला. Danang, Danang.
Bye.
Bye bye. किती गोड आहेत दोघ जण. चला चला चला, हा, या. चलो चलो चलो, हात देतो. अरे शाबास, आ जाओ आरामात. दोनों फोटो खींच के.
गोवा वाले.
ए गोवा वाले नहीं, व्हिएतनाम वाले बीच पे दोनों आंखें मीच के, ठंडी ठंडी.
बॉम्बे सफायर पियेंगे.
<laughs> Moon, good morning. Namaste Namaste. Beautiful, we miss you.
Thank you.
ही आहे मून आमची गाईड व्हिएतनामची. लिटिल लिटिल आ रहा है. बीटिंग पॉइंटलाच लात मारली. <laughs>
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की fly
जय सोय.
fly with Ranjita.
Thank you. चला, नेक्स्ट स्टॉप घेतलेला आहे आता मी वॉशरूम ब्रेक. तर इथे छान थ्रेडवर्कचे बरेच फ्रेम दिसलेले आहेत, थ्रेडवर्क फ्रेम केलेले आहेत. बघूया आता कशा आहेत फ्रेम, चांगल्या आहेत.
एकदम सुंदर आहेत. त्यांचं विणकाम तर भारी करतायत त्याच्यावरती मस्त.
खूप सुंदर आहे.
रेशमानी करतात ना, रेशमच्या दोऱ्यानी करतायत.
हो, इथे येऊन जर पैसा कुठेतरी खर्च करायचा असेल तर इथे करावा, अदरवाईज करू नये कुठे.
देऊळ आमचे कोळी लोकांचा मान, आई तुझं देऊळ. आमचे कोळी लोकांचा मान, आई तुझं देऊळ. आमचे कोळी लोकांचा मान, आई तुझं देऊळ.
आता आम्ही पोहोचलेलो आहोत एअरपोर्टला. नाही, चुयन बे, चुयन बे फ्लाईट. फ्लाईटचं नाव आहे बघा चुयन बे. साथ में लेके जाना है इनको.
इंडिया.
चलो लेके चलते हैं.
चले.
Are you coming with us?
Bombay और Pune.
Oh, I wish I could.
Mumbai. हाँ,
Bombay और Pune.
Mumbai, Mumbai,
India,
Mumbai.
Mumbai, India.
India, India. तुम्हाला माहिती आहे हिचा एज 45 आहे. 45, but she looks like 22.
54.
<laughs> Thank you.
Boarding सुरू झालेली आहे आमची. मी आणि ताई आता आम्ही एकत्र बसलेलो आहोत. आमच्या मध्ये कोण आहे ते अजून आम्हाला माहित नाहीये.
माहित नाहीये.
आलं की कळेल लवकरच.
दनांगसाठी निघालोय.
येस, कुठे निघणार आहोत आपण? येस, एक्झॅक्ट, दनांगसाठी.
दनांग.
आता आम्ही पोहोचलो आहोत दलांगला.
दलांगला.
येस, कसा झाला प्रवास?
एकदम. एकदम मस्त.
छान झाला व्यवस्थित?
एकदम.
एकदम छान झालेला आहे. चला, सगळे मेंबर पुढे गेलेले आहेत.
रंजिता बरोबर म्हटलं तर no tension.
No tension, tension नहीं लेने का, मैं हूं ना.
No tension. Ranjita आहे ना.
हा बस.
बस. मी म्हटलं रोहनकडे मी सांगितलं व्हिएतनामला जायचं.
हा.
अगं तो म्हणाला तर रंजिता बरोबर जायचं आपल्याला. मग हा मध्येच रोहन कोण आला? म्हटलं रंजिता आणि रोहन एकच आहे.
हा. एकच आहेत, एकच आहे रंजिता आणि रोहन. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची
Fly with
Ranjita. Thank you.
Go to the boat trip along the river. You can see the whole the city at night. And this bridge in Da Nang City have a six bridge. You can see many restaurant, many hotel. Da Nang City now bridge before. Da Nang, the person come from this side to that side by ferry. But now the government develop for tourism.
जेवणाची वेळ झालेली आहे. जेवायला आता आम्ही इंडियन रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहोत आणि स्टार्टर आलेलं आहे. स्टार्टरमध्ये आहे चिकन टिक्का. जेवण झालेलं आहे. आता आलेली आहे ice cream, ice cream, ice cream, ice cream, ice cream, ice cream.
Shubhratri.
शुभरात्री.
Shubhratri.
Very good.
Shukriya.
Oh, thank you.
Yeah, thank you.
शुक्रिया, शुक्रिया. पुढच्या 3 दिवसांसाठी आमचं हे हॉटेल आहे. आमची बुकिंग इथे केली आहे 7C. हे आहे 4 स्टार प्रॉपर्टी. तर चला आज जाऊया आता. सी फेसिंग आहे, समोरच समुद्र आहे. समुद्राच्या अगदी समोर हे हॉटेल आहे. पुढचे 3 दिवस आपण दनांगमध्ये आहोत आणि दनांगमध्ये आपण 7C या हॉटेलला थांबलेलो आहोत. तर चला आता आपण रूम पाहूया. या. अच्छा, वॉशरूम इथे आहे. हा वॉशरूम, टॉयलेट.
4 स्टार प्रॉपर्टी आहे. पुढचे 3 दिवस माझे कपडे यात जातील. इथे आहे लॅम्प, बेड आहे, TV आहे, मिरर आहे मेकअप करायला आणि सी फेसिंग आहे. पण तुम्हाला सांगते, आता रात्रीपेक्षा सकाळी तर अजून भारी हा व्ह्यू असणार आहे. हे बघा. टन टन. मग कसं वाटलं तुम्हाला हॉटेल? छान वाटलं ना? चला आता मी छान रेस्ट करते आणि उद्या सकाळी भेटते. Bye bye, good night. सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? आज आमचा व्हिएतनाममधला चौथा दिवस आहे आणि आम्ही आता आहोत दनांगला. तर चला आता दनांग फिरूया. दनांगमध्ये आपण काय काय फिरणार आहोत ते मी तुम्हाला दाखवतेच. आणि माझ्या हॉटेलच्या रूममधून मस्त सी व्ह्यू आहे. हे बघा किती छान. येस, मी उद्या जाणार आहे समुद्रावरती, म्हणजे आपल्या हॉटेलपासून वॉकिंग आहे ना, तर उद्या जाईन तेव्हा तुम्हाला थोडं जवळून छान आपण बघूया. चला. आता आम्ही आलेलो आहोत मार्बल माउंटनला. लिफ्टसाठी उभे आहोत, लिफ्टने वरती जाणार आहोत. क्या बोल रहे हो?
चलो छा छा चा ची चलो.
चाचा चाची चलो चलो चलो.
फ्लाय विथ रंजिता.
Thank you.
चला रंजिता बरोबर चला चला.
बाबा चलो चलो चलो.
आणि आता रंजिता आम्हाला नेक्स्ट मध्ये नेणार आहे गोवा.
गोवा वाले बीच पे.
आणि हमारा स्पेशल रंजिता.
यस, ताली भरेगी थी हमारी. हाँ
हमको भूलना नहीं गोवा ट्रिप.
नहीं नहीं रे, तुम्हारे दोस्त भूलने देंगे नहीं ना. अभी तो मेरे भी दोस्त बन चुके हैं. फिर इथे वरती येण्यासाठी 300 पायऱ्या आहेत, तर बरेच जण चालत येतात, पण आपण सगळ्यांना लिफ्टने आणतो वरती. फोटोशूट चालू आहे इथे.
झालेला आहे, झालेला आहे.
झाला का फोटो काढून? गुड. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की, खाण्यापिण्याची, fly with hi bye
हाय, फिरायला चाललेत का तुम्ही? कुठे फिरायला चालले? जेवायला चाललात? बरं बरं, जेवून घ्या, जेवून घ्या. आता आम्ही जेवायला आलेलो आहोत ओम गणेश इंडियन रेस्टॉरंट मध्ये. Chutney, salad, chicken chilli, chicken masala, fish masala, dal, rice. सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि आता सगळे असं डुलतायत.
गुलाबजाम डेझर्ट.
गुलाबजामुन डेझर्ट. जेवण झालेलं आहे. आता आम्ही टेम्पल व्हिजिट साठी निघालेलो आहोत सगळेजण.
Chinese temple. एवढा ड्रेस पण खूप महाग आहे.
ते बघा ना, ते कसे उभे राहिले. ते तिचं आहे, ते घेऊन उभे राहिले. तिला किती आवड आहे. ती तिचं दुकान आहे आणि ही या घेऊन उभे आहे ते बघा. Nice looking, yes.
मस्त.
चला, हा आहे जर्मन ब्रिज. चला आता मध्ये जायचं आपल्याला. चला चला, आज चला. हाय, अच्छा हिच्यासोबत फोटो काढायचे आहेत तसं? नाही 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 नाही, ती तिचे तिचे फोटो काढते. अच्छा, हे कपडे घालून फोटो काढायचे आहेत असं. हे बघा, हे सगळ्यांनी यांचे कपडे घातलेत आणि ह्याच्यावरती या ड्रेसमध्ये फोटो काढायचे. हॅलो, हा ब्रिज आहे. हा 4000 इयर ओल्ड आहे.
आणि वुडनचा आहे तो, वुडनचा आहे.
400 इयर्स ओल्ड. हा वुडनचा ब्रिज आहे, 400 वर्ष जुना आहे हा ब्रिज. आणि तिकडे टेम्पल आहे. चला आत दाखवते. या या या. हा बघा ना, हा ब्रिज आहे. हा आपण ब्रिज वरूनच आलो आता. हा बघा, आणि इथे हे टेम्पल आहे. इकडे या. हे टेम्पल आहे. हे 400 वर्ष जुनं टेम्पल आहे.
ओके.
किती? 400 वर्ष जुनं.
हा हा, बरोबर.
जॅपनीज लोकांनी हा ब्रिज बांधलाय, त्याच्यावरती हे टेम्पल पण आहे त्याच्यासोबत.
अच्छा.
हा इकडचा असा ट्रेडिशनल ड्रेस घातलेला आहे सगळ्यांनी आणि फोटो काढत आहेत. तर काही जण तर कॅमेऱ्यांनी फोटो काढत आहेत. आम्ही आता होयानला आहोत आणि रात्री आहे लँटर्न बोट. तर अजून अंधार व्हायला वेळ आहे, तोपर्यंत बाकीचे सगळे शॉपिंगला गेलेत आणि मी आलेली आहे मसाज करायला. हनॉईच्या ब्रिजवरती आहोत आता आम्ही आणि इथे किती क्यूट क्यूट बेबीज आहेत. अशा बावल्या वाटतात, बावल्या. ओ सो क्यूट.
दो लफ्जों की ये दिल की कहानी, या है मोहब्बत या जिंदगानी.
चलो चलो, गो गो. ए बाय ताई, बाय बाय
ये कश्ती वाला क्या
बाय बाय. वही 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 वही, sit down, sit sit. लहरों की मस्ती में चले हम दूर दूर में, पवन से दूर. हम दूर नहीं जाने देंगे, हम खींच के वापस आएंगे लेके. असं म्हणतात की हे लँटर्न आहेत ते पाण्यामध्ये सोडायचे आणि विश मागायचे आपले. तर तुम्हाला तर माहिती आहे माझे विश काय आहे ते. गणपती बाप्पा मोरया, मोरया, जय सोय. Thank you.
क्या गा रहा है कोई से भी याद आ रहा है. ला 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 ला, दो लफ्जों की है
की कहाणी. आजच्या जेवणात काय काय आहे ते बघूया आपण. पापड, कट, चटणी, चटणी, अचार, लोणचं आहे, सॅलेड आहे, साबुदाणा वडा, बटाटा भाजी, दाल कढी वडी, दिस इज कढी, जिरा राईस यायचा बाकी आहे, स्टीम राईस, रोटी अँड चपाती. आमरस कसं आहे जेवण आजचं?
छान छान.
आवडला का जेवण आजचं?
आवडलं आवडलं आजचं जेवण. खूप छान.
आवडलं ना?
हो हो, आम्ही आमरस खातोय.
आवडला का?
हो, छान आहे.
गोड आहे ना? साखर कमी नाही ना त्याच्यात काय?
नाही ना, शुगर वाढेल आता.
अरे बापरे, जेवण झालं आता, पोटा भरली आहेत ना, आवाज जरा बाहेर येईल व्यवस्थित. जोपर्यंत जेवण होत नाही तोपर्यंत आवाज जरा आपला स्लो डाऊन स्लो डाऊन होऊन जातो. जसं जेवतो तसं परत अप होऊन जातो.
हे तेव्हा काय पाय दुखत होते ना मगाशी चालून चालून शॉपिंग करून, आता कसं जरा मस्त बसले.
माझे नव्हते दुखत, मी तर बाबा मसाजला बसलेली. आवडलं का आजचं जेवण?
आमरस, आमरस आणि कढी, कढी भात
कढी आमरस आवडलं का? हा
आमरस या सीझन मध्ये आमरस चालू आहे, हे गोष्ट आहे.
एकदम छान.
मग तुम्हाला काही
या सीझन मध्ये आपल्याला मुंबईत तिकडे कुठे आंबा नाही, इकडे आम्हाला आमरस मिळाला.
आमरस, आम्ही आमरस प्यायलोय.
व्हिएतनाम मध्ये साबुदाणा वडा मिळतो.
बघा, व्हिएतनाम मध्ये आम्ही साबुदाणा वडा पण अरेंज केलाय. आमरस तर या सीझनला आमरस मिळालाय.
सगळं अरेंज केलेलं आहे आम्ही, कारण फ्लाय विथ रंजिता म्हणजे खाण्याची, राहण्याची, फिरण्याची उत्तम सोय आहे. तुम्ही देखील तुमची ट्रिप बुक करू शकता फ्लाय विथ रंजिता सोबत. आपली युरोपची ट्रिप आहे ती 22 मेला जाणार आहे आणि सिंगापूर, मलेशिया, थायलंड, दुबई अशा ट्रिप आपल्या लॉन्च झालेल्या आहेत. तर इन्क्वायरी करण्यासाठी 9170703970 या क्रमांकावरती व्हॉट्सअप करू शकता, कॉल करू शकता आणि बुकिंग करू शकता. कारण फ्लाय विथ रंजिता म्हणजे
खाण्यापिण्याची
उत्तम सोय. आता कसं बोलली, चला
चला बॅगा भरा आणि
निघा, निकल चलो, बॅग भरो और निकल चलो. पैसा ले लो बाबा, बरोबर शॉपिंग ले पैसा चाहिए. चला उद्या सकाळी भेटायचं आपल्याला 8:30ला. बाय बाय, गुड नाईट, शुभरात्र. आजचा दिवस कसा होता? जेवण कसं होतं? स्पेशली फिरण्याची सोय कशी होती? अरे तुम्ही गेलात नाहीत अजून? अरे थांबा थांबा.
आम्हाला माहिती होतं रंजिता फोटो सेशन करते.
वाट बघत आम्ही इथे थांबलोय, आम्ही गेलो नाही. आणि म्हणजे आम्ही तुम्हाला आता बघते. अरे काय बटन चालू करा ना, तुम्हाला काय जायचं नाहीये का?
नाही, आम्हाला रंजिताला सोडवत नाही.
आम्ही नाही काय करत आहेत, लावा बटन.
अरे शॉर्ट्स घेतल्याने थांबा.
अरे काय आहे, जा ना वरती.
ज्यांनी ज्यांनी शॉर्ट्स घेतले त्यांनी थांबा.
हा शॉर्ट्स घातले त्यांनी थांबा.
घेतले त्यांनी.
गेले गेले. आजचा दिवस संपलेला आहे, आता उद्या सकाळी भेटूया. Bye bye.